नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या तुरीमध्ये उभे आहोत. ही जवळपास 14 जूनची लागवड आहे या तुरीची आणि आता यावर आपण शेवटची एक फवारणी घेणार आहोत. सध्या तुरीमध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि तुरींनी शेंगा धरलेल्या आहे. तर बघूया आपण यावर काय फवारणी घेतो. आपल्या तुरी आपण दोन केलेल्या आहे. ही आहे निर्मलची दुर्गा आणि तिकडच्या शेतामध्ये आपण बघूया ती आहे गोदावरी BDN 711. ही आपली BDN 711 म्हणजेच गोदावरी तूर. हिला काही ठिकाणी फूल आणि बऱ्याच पापड्या आहे. जवळपास 70% पापडी अवस्थेमध्ये आहे. ही थोडीशी दुर्गापेक्षा लेट आहे आणि काही फुल अवस्थेत आहे. काहींनी आत्ताच हे काही जे शेंगा आहेत हे अशा जीव धरत आहे. तर यावर सुद्धा आपण फवारणी घेत आहोत. तर ही 17 जून रोजी पेरणी केलेली आपली निर्मल सीडची दुर्गा तूर आहे. छान बहारलेली आहे, हलकं बारं आपलं सगळ्यात. आणि आता यामधून जवळपास पंप घेऊन चालणंही थोडंसं मुश्किल होईल अशा रीतीनं ही झुकलेली आहे. पाहू शकता शेंगा पूर्णपणे आता हिनं दाणे धरलेले आहेत. अशा अवस्थेत काही ठिकाणी शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. पण यावर्षी अळीचं प्रमाण कमी आहे, कारण थंडी फार मोठ्या प्रमाणात आहे. त्या अगोदर आपण जी काय फवारणी घेतली ती आपण मागे व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर आज यावर आपण शेवटची फवारणी घेणार आहोत, कारण जवळपास 180 दिवसाचं ड्युरेशन आहे हिचं. त्यापैकी 150 दिवस झालेले आहेत. 30 दिवसातले 20 दिवसात परिपक्वता होईल आणि 10 दिवस सोंगणीचे काढणीचे, त्यामध्ये आपल्याला काही फवारणी करावं लागत नाही. तर यामध्ये फवारणीसाठी आता बऱ्याच प्रमाणात कालपासून धुरी येत आहे आणि आता वातावरण ढगाळ होत आहे आणि अळीचा प्रादुर्भाव वाढतो. तर यासाठी आपण फवारणीमध्ये कीटकनाशक म्हणून आपण आणलेले आहेत ते घटक बघूया. ही आपली फवारणी आपण अशी घेत आहोत. एक JU potash 2000 mission, त्याच्यामध्ये क्लोरँट्रिनिपोल आणि ट्राय कलर. तर या औषधाची माहिती घेऊ. हे मिशन ट्रॅक्टर ब्रँडचं, याच्यामध्ये क्लोरँट्रिनिपोल आहे 18%, 5%. हे 10 मिली घेत आहोत आपण प्रतिपंप 20 लिटरच्या पंपासाठी.
हे एक जेयू पोटॅश म्हणून आहे. हे ऑर्गॅनिक पोटॅश आहे, लाल रंगाच्या समुद्री शेवाळापासून ड्राईव्ह केलेलं. याच्यामध्ये आहे arsenic, cadmium, chromium, copper, nickel, lead आणि झिंक हे घटकसुद्धा यामध्ये आहेत आणि यामुळे दाण्याची साईज वाढेल. हे 20 ग्राम प्रतिपंप घेत आहो. तर हे जे काही बुरशीनाशक आहे, या बुरशी नाशकामध्ये तीन घटक आहे. याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्झी स्ट्रेबिन 10%, डायफेनॅकोनाझोल 12.5 आणि सल्फर 3%. तर दोन आंतरप्रवाही आणि एक स्पर्शजन्य बुरशीनाशक आणि कोळीनाशक जे सल्फर काम करेल, थंडीचा थोडासा असरसुद्धा कमी करेल, असे हे तीन औषधं आपण यामध्ये घेत आहोत आणि यावर फवारणी करत आहोत. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण तूर पिकावर दुसरी काय फवारणी करत आहात हे कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.